नमस्कार मित्रो, आज मी आर्वी तालुक्यामध्ये दानापूर या गावामध्ये राजूभाऊ कोरडे यांच्या शेतामध्ये आलो आहोत. तर राजूभाऊंनी महिकोचं 7351 गोल्ड जे आपण या ठिकाणी बोर्ड बघत आहात नवीन वाण, ते लागवड केली होती. तर यांच्यामध्ये राजूभाऊंचा प्रत्यक्ष अनुभव कसा राहिला तो आपल्याला राजूभाऊंकडून ऐकायचा आहे. नमस्कार राजूभाऊ.
नमस्कार जी, नमस्कार.
तुमचा अनुभव कसा राहिला थोडक्यात सांगा आम्हाला.
या कॉटन विषयी माझा अनुभव असा राहिला, मी जेव्हा पेरलो त्यावेळेस झाड असं म्हणजे फांदी सुरुवातीपासून फांदी केली यांनी. फांदी केल्याच्या नंतर यांना चुरडा आला नाही. चुरडा नाही आला, मग त्याच्यानंतर झाडानं ग्रोथ चांगली पकडली. पकडल्याच्या नंतर बोंड साईज याची वाली मोठी आहे.
बरोबर, मोठ्या आकाराचं बोंड आहे.
मोठ्या आकाराचं बोंड आहे आणि वेचणीमध्ये खूप मजूर म्हणजे खूप खुश आहे.
वेचायला सोपं केलं
हा, वेचायला सोपं आहे आणि वजन पण चांगलं आहे.
बरं, आता वजन, आता आपण 7351 गोल्डचे काही बोंड आपल्या समोर या ठिकाणी आणून ठेवले आहेत. तर आपल्याला प्रत्यक्षात आपण बोंडाचं वजन करून बघूयात नेमकं बोंडाचं वजन किती भरतंय.
वजन करून. बरोबर ना.
7 ग्रामचं बोंड भरते. ठीक आहे.
7 ग्राम.
परत एक बोंडाचं आपण वजन करून बघूया. 8 ग्रामचं बोंड भरते.
8 ग्राम.
म्हणजे 7 आणि 8 ग्रामचा ऍव्हरेज बोंड आपल्याला या ठिकाणी मिळत आहे.
मिळत आहे.
बोंडाचं वजन एकदम चांगलं आहे.
चांगला आहे. चांगला आहे.
तर मित्र, पुढच्या वर्षी आपल्याला महिको 7351 गोल्ड मार्केटमध्ये उपलब्ध होऊन जाईल. प्रत्येकाने 100% 7351 गोल्डची लागवड करावी, आपल्याला हमखास उत्पन्नाची हमी आहे. धन्यवाद.